नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर आज आपण मल्हारराव होळकर यांच्याविषयी काही माहिती करून घेऊया. मल्हारराव होळकर यांचा जन्म 16 मार्च 1693 रोजी झाला. त्यांचे जन्मनाव कुर्बावीर मल्हारी असे होते. ते सामान्य घराण्यातील जातीत कुटुंबातील होते. अशा महान रत्नाचे वडील खंडोजी विरकर हे होळ गावचे प्रतिष्ठित चेंगोली या पदावर होते. मल्हारराव होळकर 3 वर्षाचे असताना बालवयात त्यांच्या वडिलांचा मृत्यू झालेला होता. तेव्हा जिवाईस सासरमध्ये विधवेचे जीवन जगताना भावकीने व इतर नातेवाईकांनी संपत्तीचा वारसा व मालकी हक्कामुळे बराच त्रास होऊ लागला. खंडोजीची सर्व संपत्ती घरदार भावकीने व इतरांनी बळकावल्याने त्यात जिवाईचे काहीच चालत नसल्याने आपल्या चिमुकल्या मुलांचे व आपले भविष्यात काही बरे वाईट होऊ शकते, या कायमच्या भीतीपोटी जिवाईने पतीच्या निधनानंतर सासर सोडून ती आपल्या बाल मल्हारीस घेऊन आपल्या माहेरी कायमची राहायला आली. मल्हारराव होळकर जसे जसे मोठे होऊ लागले तसतसे ते आपल्या मामाच्या कामात मदत करू लागले. मामाकडे असताना मल्हारराव मेंढपाळी व्यवसायावर लक्ष ठेवत असे. एके दिवशी मल्हारी मेंढरे राखत भसला ठिकाणी दोन प्रहरी एका वृक्षाखाली झोपी गेले होते. त्यांची मातोश्री भाजीभाकर घेऊन येत होती. तिला लांबून असे दिसले की एका नागाने आपली फणा मल्हारीचे डोक्यावर उभारले आहे. ती घाबरली व तशीच गावात गेली. थोड्या वेळाने ती परत येते आणि पाहते तर तो नाग तिथे दिसेना. मुलास काही एक इजा झाली नाही हे पाहून तिचा जीवात जीव आला. गावातील ब्राह्मणास घडलेला प्रसंग सांगितला तेव्हा तो म्हणाला की, बाई, हा मूल पृथ्वीपती होईल. त्यास 10 वर्षाचा होईपर्यंत फार सांभाळावे. पुढे हा पृथ्वी सांभाळून तुला पृथ्वीपतीची आई म्हणतील. अशी दंतकथा प्रसिद्ध आहे. धन्यवाद. जय मल्हार, जय अहिल्या.